पुणे विमानतळावरती विमानात बॉम्ब असल्याचा निनावी फोन आलाय. पुण्याहून दिल्लीला जाणारं विमान हे थांबवलं गेलंय. विमानातून प्रवाशांनाही उतरवलं गेलेलं आहे. तर तपास यंत्रणा या संपूर्ण प्रकरणी अलर्ट मोडवरती सुद्धा आलेल्या आहेत. पुण्याहून दिल्लीला जाणारं विमान थांबवलं गेलंय. याबाबत अधिक जाणून घेऊयात. प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्याशी जोडले गेलेले आहेत. ज्ञानेश्वर, हा जो फोन आलेला आहे तो फोन नेमका कुठून आला, काय माहिती याबाबतची?
या फोनद्वारे असं कळवण्यात आलं होतं की पुण्याहून दिल्लीला जाणारं जे विमान आहे इंडिगोचं, या विमानामध्ये बॉम्ब असल्याचं त्या फोनद्वारे सांगितलं गेलं आणि त्यानंतर पुणे विमानतळावरती मोठी खळबळ जी आहे ती उडालेली होती आणि प्रशासनाकडून सर्व प्रवाशांना विमानामध्ये बसलेल्या विमानातून उतरवलं गेलं आणि सगळ्या ज्या यंत्रणा आहेत त्या अलर्ट मोडवर आलेल्या होत्या आणि आता सध्या या विमानाची तपासणी जी आहे ती सगळ्या सुरक्षा यंत्रणांकडून केली जाते. जो निनावी फोन आला होता त्यात तथ्य आहे की काय हे सगळं तपासण्याच्यासाठी म्हणून जे सुरक्षा कर्मचारी आहेत ते विमानात खरंच अशा पद्धतीचा कुठला बॉम्ब आहे का हे तपासतायत. मात्र या सगळ्या घटनेनंतर फोन कॉल नंतर एकच खळबळ जी आहे ते पुणे विमानतळावर उडाल्याचं चित्र बघायला मिळालं. प्रवाशांमध्ये अजूनही भीतीचं वातावरण आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या प्रकाराच्या संदर्भानं काय नेमकी तपासात माहिती समोर येते हे पाहावं लागेल. मात्र जो अलर्ट कॉल आला होता, निनावी फोन जो आलेला होता त्यातून पुण्याहून दिल्लीला जाणारं जे विमान आहे इंडिगोचं, या विमानामध्ये अशा पद्धतीचा बॉम्ब असल्याचा जो फोन आला त्यानंतर सगळ्या यंत्रणा सध्या यावरती काम करताना बघायला मिळत आहेत आणि प्रवाशांना खाली उतरवलं गेलंय. जवळपास आता सव्वा तास होतोय आणि सव्वा तासापासून या सगळ्या प्रवाशांना विमानतळावर थांबवण्यात आलेलं आहे आणि पुढची जी एकूण कारवाई आहे ती सगळ्या सुरक्षा यंत्रणांकडून सुरू आहे.
नक्कीच ज्ञानेश्वर, या प्रवाशांची पर्यायी सोय काही करण्यात आली आहे का?
अर्थात सगळ्यात महत्त्वाचा आता जो आव्हानाचा मुद्दा असणार आहे तो म्हणजे विमानामध्ये ज्या पद्धतीनं निनावी फोन आलेला आहे तशा पद्धतीचं काही तथ्य आहे का हे तपासलं जाईल आणि सगळ्या गोष्टी पूर्ण झाल्यानंतर बाकीच्या ज्या यंत्रणा आहेत, जी उड्डाणं आहेत त्याला अनुमती दिली जाईल, परवानगी दिली जाईल. मात्र तुर्तास तरी
नक्कीच आता तपासातून नेमकं काय समोर येईल ते पाहणं महत्त्वाचं असेल. ज्ञानेश्वर, धन्यवाद दिलेल्या या सर्व माहितीसाठी.